अक्षरशः बंगल्यावरती बोलवून घेऊन त्याला मंजुरी देण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं. आणि मग ते ऑर्डर मिळाल्यानंतर लागलीच मी त्यांना शब्द दिला होता सगळ्यांना की एकदा जागा तुमच्या ताब्यात आली की तुम्हाला जेवढा निधी पाहिजे तेवढा निधी उपलब्ध करून देतो, असं मी त्या ठिकाणी सांगितलं होतं. आज दोन हजार स्क्वेअर फूटची जागा त्यांना त्या ठिकाणी मिळाली. आणि म्हणून राज्याचे मुख्यमंत्री त्यावेळेसचे एकनाथ शिंदे साहेब असतील, आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील किंवा देवेंद्र फडणवीस साहेब असतील, या सगळ्याकडे मी स्वतः जाऊन मला जे निधी कोठा येतो त्या कोठ्यामधून चार कोटी रुपये निधीचा आपण त्याला आपण त्या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे. आता मित्रांनो, या चार कोटीमध्ये होईल का नाही मला माहित नाही. इथं देवकर जे आहेत, आर्किटेक्चर इथं आले की नाही मला माहित नाही, पण परत एकदा आपल्याला थोडंसं बसावं लागणार आहे की कामाला तर आपण सुरुवात आजपासून करतोय, पण चार कोटीमध्ये जर होत नसेल धोत्रे साहेब तर तुम्हाला आणखीन आता आपण सत्ताधारी पक्षाचे आमदार आहोत, आपलं सरकार आहे, तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं दोनशे सदोतीस दोनशे चाळीस जागा आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एवढं मोठं बहुमत कुण्याही पक्षाला मिळालं नव्हतं, ते महायुतीला देण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून सत्ताधारी पक्षाचा आमदार असल्यामुळं तुम्हाला आणखीन काही निधी लागत असेल तेवढा सुद्धा निधी उपलब्ध करून देण्याचं काम मी त्या ठिकाणी करेन, हा शब्द सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी तुम्हाला देतो मी. या पत्रकार भवनाची भव्य दिव्य इमारत झाल्यानंतर तुम्हा सर्व पत्रकार बांधवांना एक हक्काचं वास्तू तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. तिथं अनेक चांगल्या चांगल्या गोष्टी त्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्या उदगीर जिल्ह्या म्हणजे उदगीर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी घडणार आहेत. आणि म्हणून इथं पत्रकारांची संख्या सुद्धा खूप मोठी आहे, खूप मोठी आहे. म्हणजे यामध्ये कॉन्फरन्स हॉल आहे, गेस्ट हाऊस आहे, सभागृह आहे, अशा अत्याधुनिक सुविधा निर्माण त्या ठिकाणी होणार आहेत. म्हणून त्यामुळे या भागातील पत्रकारांची सोय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी होणार आहे. बाहेरगाव येणाऱ्या पत्रकारांना सुद्धा राहण्याची व्यवस्था या भवनात या भवनाच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी करावी अशी विनंती करतो. कारण आपण इथले नुसती पत्रकार पत्रकारिता नाही करत, तुम्ही समाजसेवा करता तुम्ही. कारण तुमच्या माध्यमातून या पाच वर्षाच्या गेल्या गेल्या पाच वर्षात तुमच्या माध्यमातून तुमच्या मार्गदर्शनाखाली मला अनेक विकासाची कामं त्या ठिकाणी मला करता आले. तुम्ही ज्या ज्या वेळेस मला सूचना करता, ज्या ज्या वेळेस मला काही गोष्टी निदर्शनात आणून देता, त्या त्यावेळेस मी ते कामं करण्याचं काम मी त्या ठिकाणी करत गेलो.
पत्रकार भवन भूमिपूजनावेळी आमदार संजय बनसोडेंना काही पत्रकारांच्या नावाचा पडला विसर. पत्रकारातून नाराजीचा सूर, आमदारांकडून पत्रकारांच्या नावात भेदभाव. उदगीर शहरात पत्रकार भवन बांधकामासाठी आमदार संजय बनसोडे यांनी चार कोटींचा निधी मंजूर करून उदगीर तालुक्यातील पत्रकारांचे स्वप्न साकार केले, ही अभिमानाची गोष्ट आहे. परंतु आमदार संजय बनसोडे यांना पत्रकार भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी संबोधित करताना काही पत्रकारांच्या नावाचा विसर पडला, यामुळे काही पत्रकारात नाराजीचे सूर दिसून आले. आमदार संजय बनसोडे यांना काही पत्रकारांच्या नावाचा विसर पडताच काही पत्रकारांनी कार्यक्रमातून काढता पाय घेतला. आमदार संजय बनसोडे यांनी पत्रकारांसाठी एवढी मोठी इमारत मंजूर केली, परंतु कार्यक्रमात आमदार संजय बनसोडे यांनी सर्व पत्रकारांचे नाव घ्यायला हवे होते, परंतु काही पत्रकारांचे नाव न घेतल्याने पत्रकारातून नाराजीचे सूर उमटू लागले आहेत. आमदार संजय बनसोडे यांना पत्रकारांची यादी बनवून देणाऱ्यांना चांगले बक्षीस मिळाल्याचीही चर्चा जोरात सुरू झाली आहे.
भरून गेलो आनंदाने उभे आम्ही स्वागता. साहेब, आपल्या या पत्रकार भवनाचं पहिलं स्वप्न एकोणीसशे ब्याण्णव साली पाहिलं गेलं आणि ते आज पूर्ण होताना दिसत आहे. आणि म्हणून पत्रकारांच्या जे चेहऱ्यावर आनंद आहे तो आनंद आज आपल्याला पाहण्यासारखा आहे.
रोशन सर, थोडासा हा.